बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विनोद तावडे यांनी पत्रकार परिषद घेत अदानी आणि रॉबर्ट वाड्रा यांचे फोटो दाखवत राहुल गांधी यांच्या आरोपांना खोटे ठरवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच एक है तो सेफ है आणि राहुल गांधी फेक है अशी टीका देखील विनोद तावडे यांनी केली आहे. धारावीची जमीन अदानीला देणार असं राहुल गांधी म्हणतात, मात्र खरं असं आहे की ही जमीन महाराष्ट्र सरकारकडेच राहणार आणि ज्याने ते टेंडर घेतले त्याला ती जागा जाणार असं विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. या टेंडरमध्ये एक कंपनी अदानींची होती, एक कंपनी ही अबुधाबीमधील होती. त्यात ज्याला टेंडर मिळालं त्याला हे काम देण्यात येणार आहे. धारावीमध्ये जे लोक राहतात त्या सर्वांना घरे मिळणार असंही विनोद तावडे यांनी स्पष्ट केलं. आता धारावीच्या जागेसाठी अबुधाबीच्या शेखची सुद्धा कंपनी होती, मात्र त्यांना ते मिळालं नाही. मग आम्ही असं म्हणायचं का, एक है तो सेफ है, राहुल गांधी मन में शेख है असं म्हणायचं का आम्ही, असा सवालही विनोद तावडे यांनी उपस्थित केला आहे. राहुल गांधी म्हणतात, महाराष्ट्रातून अनेक प्रकल्प गेले. एअरबसचा उल्लेख त्यांनी केला, त्यानंतर फॉक्सकॉन कंपनी कशी महाराष्ट्राबाहेर गेली हे त्यांनी सांगितलं. मात्र महायुतीच्या काळात एकही प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेला नाही. महाराष्ट्रात परकीय गुंतवणूक सर्वात जास्त आहे. दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात एक पॉईंट अठरा लाख कोटी आणि एक पॉईंट पंचवीस लाख कोटी, दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटींची गुंतवणूक ऑलरेडी आलेली आहे. ही जर आकडेवारी सांगायची झाली तर एकूण गुंतवणुकीच्या सरासरी एकवीस टक्के गुंतवणूक ही महाराष्ट्रात आली आहे आणि आता तिमाहीत बावन्न टक्के आली आहे. ही वस्तुस्थिती असताना राहुल गांधी महाराष्ट्राच्या जनतेला फसवण्याचा फेक प्रयत्न करत असल्याचा आरोप विनोद तावडे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना कोणतीही दयामया दाखवली जाणार नाही. त्यांना पोलीस ठाण्यात सातत्याने हेलपाटे मारावे लागतील असा निर्वाणीचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सत्ताधारी महायुतीला दिला आहे. संजय राऊत यांनी सोमवारी सांगोल्यात पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी उपरोक्त इशारा दिला. ते म्हणाले, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठे गुन्हे आणि भ्रष्टाचार करून ठेवला आहे. त्यांच्या या खोट्यानाट्या कामांचा तपास केला जाईल. येत्या तेवीस तारखेनंतर फडणवीस आणि शिंदे यांना खुलासे देण्यासाठी पोलीस ठाण्यात हेलपाटे मारावे लागतील. यावेळी त्यांना कोणतीही दयामया दाखवली जाणार नाही. निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांना विरोधी पक्षनेतेपद मिळणार नाही. त्यातही दिल्लीत फडणवीस यांची झालेली किंमत पाहता त्यांनाही हे पद मिळण्याची कोणतीही शक्यता नाही. त्यामुळे यावेळी एखादा नवा चांगला चेहरा विरोधी पक्षनेता पाहायला मिळेल. संजय राऊत यांनी यावेळी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरही भाष्य केलं. यासंबंधी त्यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला टोला हाणला. जयंत पाटील यांना आपले नाव मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असल्याचं वाटत असेल तर शरद पवार यांनी त्यांच्या नावाची घोषणा करावी असं ते म्हणालेत. यावेळी त्यांनी भाजप नेत्या पंकजा मुंडेंचंही कौतुक केलं. पंकजा मुंडे यांनी भाजपचे नव्वद हजार गुजराती दलाल या निवडणुकीसाठी आणल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे आता ही निवडणूक गुजरातींच्या ताब्यात गेली आहे. ही गोष्ट पंकजा यांनी जाहीर केली हे चांगलंच झालं असंही राऊत यांनी म्हटलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या दिवशी सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. त्यांनी या मतदारसंघातून काढता पाय का घेतला याविषयी राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघात मनोज कायंदे यांना उमेदवारी दिली होती, तर या ठिकाणी शिवसेनेने शशिकांत खेडेकर यांना संधी दिली होती. एकाच मतदारसंघात महायुतीचे दोन उमेदवार दिल्यामुळे तेथे मोठा पेच निर्माण झाला होता. पण प्रचाराच्या अखेरच्या दिवशी अजित पवारांनी मोठे मन करत या ठिकाणी शशिकांत शिंदे या शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिला. आता या मतदारसंघात खेडेकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजेंद्र शिंगणे यांच्याशी होईल. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने आज एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. या पत्रकामध्ये असंही म्हटलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, शिवसेना, रिपाई आणि अन्य घटक पक्ष मिळून महायुती म्हणून सर्व पक्ष एकत्रित महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सिंदखेड राजा मतदारसंघातून मनोज देवानंद कायंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर याच मतदारसंघात शिवसेना पक्षातर्फे श्री शशिकांत खेडेकर हे पण उमेदवार आहेत. त्यामुळे महायुतीच्या दोन्ही उमेदवार आमनेसामने आल्याने महायुतीचे नुकसान होऊ नये म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे यांच्या सूचनेनुसार पक्षाकडून सिंदखेड राजा मतदारसंघात शिवसेनेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री शशिकांत खेडेकर यांना पाठिंबा जाहीर करण्यात येत आहे, असंही या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. मनोज कायंदे यांच्या माघारीमुळे या मतदारसंघात महायुतीची ताकद वाढल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या अखेरच्या दिवशी माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी यापुढे कोणतीही निवडणूक लढवणार नसल्याची घोषणा केली आहे. मी यापुढे कोणतीही निवडणूक लढवणार नाही. कदाचित पुढील निवडणुकीत मी असेन किंवा नसेन हे ईश्वरच ठरवेल, पण मला सांभाळले तसे माझी मुलगी रोहिणी खडसे यांना सांभाळा, असं त्यांनी मतदारांना उद्देशून म्हटलं आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाने एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यांचा सामना शिवसेना शिंदे गटाचे चंद्रकांत निंबा पाटील यांच्याशी होईल. या पार्श्वभूमीवर एकनाथ खडसे यांनी सोमवारी मतदारांना आपल्या मुलीच्या पाठीशी उभे राहण्याचं आवाहन केलं. एकनाथ खडसे सोमवारी एका व्हिडिओद्वारे म्हणाले की, मी गेली अनेक वर्षांपासून आपल्यासोबत आहे. अनेक वर्ष तुम्ही मला सहकार्य केलं, मला आशीर्वाद दिले. मीही तुमच्या सुखदुःखात सहभागी झालो. कोणतीही जातधर्म न पाळता मी सर्वांना मदत करण्याची भूमिका पार पाडली. पण आता माझी तब्येत ठीक नसते, त्यामुळे पुढील निवडणूक मी पाहणार किंवा नाही हे आता ईश्वरच ठरवेल. पुढील निवडणुकीत कदाचित मी असेन किंवा नसेनही, पण या निवडणुकीत मी आपल्याला विनंती करणार आहे की आपण सर्वांनी रोहिणी खडसे यांना निवडून द्यावं. आपण मला सहकार्य केलं तसं रोहिणी यांनाही करावं, असं खडसे मतदारांना आपल्या मुलीमागे उभे राहण्याचं आवाहन करताना म्हणालेत. एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने विधान परिषदेवर पाठवलं आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेची झोड उठवत भाजपला सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर त्यांनी तेवीस ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला.
त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची घोषणा केली, पण त्यांची ही घोषणा अद्याप प्रत्यक्षात आली नाही. त्यानंतर त्यांनी आपण अजूनही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातच असल्याचा दावा केला, पण त्यावर अजूनही शरद पवार गटाने कोणतंही भाष्य केलं नाही. महायुती सरकारच्या माध्यमातून राज्यात अनेक मोठी कामे केली जात आहेत, ज्यामुळे महाराष्ट्राची एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनेल, तर पाच मिलियन डॉलरसह महाराष्ट्र भारत देशाला जागतिक तिसरी महत्त्वाची अर्थव्यवस्था बनवायला मदत करेल, असा विश्वास आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी व्यक्त केला. तसेच महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायचं असेल तर महाराष्ट्रात स्थिर सरकार गरजेचं असल्याचं सांगत महायुतीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन जनसेना पक्षाचे नेते आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी केलं. भाजपा महायुतीचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुनील कांबळे यांच्या प्रचारार्थ घोरपडी येथे पवन कल्याण यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपचे महाराष्ट्र प्रभारी सी टी रवी, माजी मंत्री दिलीप कांबळे, उमेदवार आमदार सुनील कांबळे, आमदार चेतन तुपे, आमदार योगेश टिळेकर, भाजप प्रदेश सरचिटणीस राजेश पांडे, आरपीआय शहराध्यक्ष संजय सोनवणे, शिवसेनेचे किरण साळी, माजी नगरसेवक उमेश गायकवाड, मंगला मंत्री यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. सनातन धर्माचं स्वप्न साकार करा असे आवाहन करून पवन कल्याण म्हणाले, मागील दहा वर्षात एनडीए सरकारने देशाला विकासाच्या मार्गावर नेलं आहे. याशिवाय काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवलं, अयोध्येत श्रीरामांचं आगमन झालं आहे. जागतिक पातळीवर आधी नव्हे ते आपल्या देशाचं राजकीय सामाजिक अस्तित्व बळकट झालं आहे. यातून देश महासत्तेकडे वाटचाल करत असल्याचं त्यांनी नमूद केलं. सुनील कांबळे म्हणाले, घोरपडी भागात गेली चाळीस वर्षे रेल्वे फाटक लागल्यानंतर प्रचंड वाहतूक कोंडी होत होती. ती समस्या आपण येथील नगरसेवकासह चर्चा करून सोडवली. येथील पाण्याचा प्रश्न निकाली काढला. पुढील काळात ही विकासाच्या बाजूने येथील नागरिक मतदान करतील असा मला विश्वास आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लालबाग येथे बोलत असताना पुन्हा एकदा शरद पवारांवर टीका केली आहे. तसेच राजकीय पक्ष मेले तरी चालतील, पण महाराष्ट्र जगला पाहिजे असंही राज ठाकरे यांनी यावेळी म्हटलं. फोडाफोडीचं राजकारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जन्मानंतर सुरू झालं आहे अशी टीका राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरे म्हणाले, हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाहीत, रोजगार मिळत नाही, ग्रामीण भागातील मुले मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात, मुंबई पुण्यातील मुले विदेशात जायचं बघतात, आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाहीयेत, अनेक विषय आहेत, या गोष्टींची सोडवणूक झाली नसल्यानं हे लोक तुमचे लक्ष दुसरीकडे नेण्यासाठी किंवा तुमचे लक्ष दुसरीकडे वळावे म्हणून काही गोष्टींची सोय करून ठेवली आहे. शरद पवारांवर टीका करताना राज ठाकरे म्हणाले, महाराष्ट्र हा संपूर्ण हिंदुत्वाने भारावलेला आहे, मात्र या हिंदुत्वाला तडा घालण्याचं काम हे प्रामुख्याने शरद पवारांनी केलं आहे अशी टीका राज ठाकरे यांनी केली आहे. शरद पवार यांनी जाती जातीमधील भेद निर्माण केले. तुमचे मित्र, तुमचा परिवार महाराष्ट्रात जिथे कुठे असतील तिथे त्यांना सांगा, किमान यातून तरी आता आपला महाराष्ट्र बाहेर काढू. मी माझ्या अनेक सभांमधून सांगितलं, उद्या मनसे असो, शिवसेना असो, भाजप असो, काँग्रेस असो, एनसीपी असो, हे सगळे पक्ष मेले तरी चालतील, पण महाराष्ट्र जगला पाहिजे असं राज ठाकरे म्हणाले. राज ठाकरे पुढे म्हणाले, ज्या पद्धतीचं राजकारण उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडमध्ये जसे राजकारण चालतं तसं महाराष्ट्राचं होऊ नये. अत्यंत भीषण आणि घाण परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. या सगळ्या गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या.
महाराष्ट्राचा एकोपा, आमच्या संत परंपरा, आमच्या संतांनी दिलेली शिकवण, एकत्र राहण्याची शिकवण सगळं विसरून चाललोय आपण का यांच्या स्वार्थी राजकारणासाठी, असं राज ठाकरे म्हणाले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अखेरच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजप महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली. सरकार काम भारी केल्याची जाहिरातबाजी करत आहे, पण त्यांनी महाराष्ट्राच्या विकासाचे नव्हे तर त्याची तिजोरी लुटण्याचं एकमेव काम भारी केलं आहे, असंही ते म्हणालेत. उद्धव ठाकरे यांची सोमवारी कर्जतमध्ये प्रचारसभा झाली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेसह भाजप महायुतीवर टीकेचे आसूड ओढले. उद्धव ठाकरे म्हणाले, माझ्या महाराष्ट्राने कोरोना महामारीचा सामना केला होता तेव्हा औषधे किंवा उपचार काहीही वेळेवर मिळत नव्हते. महाराष्ट्र तळमळत होता, आपण पूर्ण ताकदीने लढत होतो, पण त्यावेळीही हे भाजपवाले राज्य सरकारला मदत न करता पीएम केअर फंडासाठी पैसे देत होते. हे त्यांचे महाराष्ट्रावरील प्रेम आहे. भाजपच्या एका उमेदवाराने तर मृत व्यक्ती जिवंत दाखवून पैसे खाल्ले. याउलट माझ्याकडे स्वच्छ चारित्र्याचे आहेत, हे सर्वजण हाकेला धावून येणारी माणसे आहेत. मी मुद्दामहून इकडे आलो कारण मला गद्दाराला कोणत्याही स्थितीत गाडायचं आहे. मी ज्या क्षणी मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान सोडले तेव्हा मला पहिल्यांदा कोरोना झाला होता. माझे नुकतेच ऑपरेशन झाले होते. डॉक्टरांनी आरामाचा आणि जनतेत न मिसळण्याचा सल्ला दिला होता, पण मी सांगितलं जनतेकडे जाणार नाही तर कुणाकडे जाणार असा प्रश्न केला होता. मी त्यावेळी जनतेचे अफाट प्रेम अनुभवत होतो. तर त्यावेळी येथील गद्दार उमेदवार महेंद्र थोरवे हातात दारूचा प्याला घेऊन टेबलावर नाचत होता. माझा वैयक्तिक कोणताही स्वार्थ नाही, पण गद्दारी सेलिब्रेट करणारा आपला आमदार होऊ शकतो. बाकी गद्दारी माझ्यावर सोडा. त्यानंतर त्याला खडी फोडायला पाठवलं नाही तर सांगा, नाहीतर त्याचा सर्व काही चोरीचा मामला आहे, त्यामुळे त्यांचा माज उतरावावाच लागेल, असं उद्धव ठाकरे म्हणाले. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर तसेच त्यांच्या नगरविकास खात्यावर गंभीर आरोप केले आहेत. नगरविकास खात्यात जवळपास चौऱ्याहत्तर कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, M M R D A मधील घोटाळा मी तुमच्यासमोर मांडणार आहे. हा देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यातील घोटाळा आहे. आपल्याला माहीत आहे की मेट्रोची अनेक कामे मुंबईमध्ये चालू आहेत, एम एम आरमध्ये सुरू आहेत आणि ही कामे अजूनही काही ठिकाणी पूर्ण झालेली नाहीत. तुमच्या लक्षात आलं असेल की वर मेट्रोचं काम पूर्ण होण्याआधी त्याच्या पिलर्सला रंगवून टाकण्यात आलं आहे, म्हणजेच काम पूर्ण होण्याआधीच फिनिशिंगचं काम सुरू केलं जात आहे. पण या सगळ्या रंगरंगोटीच्या कामांना किती खर्च लागला आहे, तर यासाठी एक पत्र एम एम आर डी एचे पत्र सव्वीस बारा दोन हजार बावीसचं आहे. या पत्रात त्यांनी नमूद केलं आहे, काम पूर्ण होण्याआधी फिनिशिंगचं काम करण्यास मनाई करण्यात आले आहे. मात्र ऑक्टोबर महिन्यात चार दहा दोन हजार चोवीस या तारखेला एक्सेलरेशनसाठी मान्यता मिळाली. तुम्ही मला सांगा, अर्धवट बांधकामावर कोणी रंगरंगोटी करतं का? यासाठी जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एकेचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी रुपये वापरण्यात आले आहेत. पुढे बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले, म्हणजे यांना बीएमसीला द्यायला पैसे नाहीत, जुनी पेन्शन योजनेचे पैसे द्यायला नाहीत, दिवाळी बोनससाठी पैसे नाहीत, पगार द्यायला पैसे नाहीत, सोयाबीनला सात हजार पैसे नाहीत, कापसासाठी पैसे नाहीत. मग हे एक्सेलरेशनचे पैसे नेमके कशासाठी, कोण देत आहे आणि हा घोटाळा नाही तर मग काय आहे, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. आमचे सरकार तेवीस तारखेला बनणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार तेवीस तारखेला बनल्यानंतर या सगळ्या घोटाळ्यांची चौकशी आम्ही करणार आहोत आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करू, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे.
तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून दमदाटी करता का? उपमुख्यमंत्री पदाचा उपयोग लोकांची कामं करण्यासाठी करा, असं म्हणत शरद पवारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर हल्लाबोल केला आहे. ते काँग्रेस उमेदवार संग्राम थोपटे यांच्यासाठी भोर विधानसभा मतदारसंघात प्रचारसभा घेतली, यावेळी बोलत होते. दरम्यान शरद पवार पुढे बोलताना म्हणाले की शिवरायांच्या काळात महिलांचा सन्मान करण्यात येत होता. कल्याणच्या सुभेदाराची सून देखणी होती, त्यांना शिवरायांसमोर हजर करण्यात आलं तेव्हा महाराजांनी म्हटलं की इतकी सुंदर माझी आई असती तर मी इतका सुंदर असतो. या माऊलीस सन्मानाने जाऊ द्यात. हा सन्मान महाराज यांनी महिलांचा केला आणि आपल्याकडे बेपत्ता महिलांचा शोध लागत नाही असं म्हणत सरकारवर टीका केली आहे. शरद पवार पुढे बोलताना म्हणाले की हे सरकार लाडक्या बहिणींचे प्रश्न सोडवू शकत नाही, केवळ फसव्या योजना आहेत. महिलांना आकर्षित करण्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणली आहे. हे फक्त मतदान मिळवण्यासाठी सुरू आहे असा टोला शरद पवारांनी म्हटला आहे. शरद पवार पुढे बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, हे सरकार त्यावर काहीच बोलत नाही. शेतकरी आत्महत्या वाढत असताना सरकारकडून काही बोललं जात नाही. हे सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर गंभीर नाही असं म्हणत महायुती सरकारवर टीका केली आहे. शरद पवार म्हणाले की बंडखोरी करणाऱ्यांनी कोणाशीही पंगा घ्यावा पण माझ्याशी घेऊ नये. एकोणीसशे ऐंशी मध्ये अंतुले यांनी मी परदेशात असताना माझ्यासोबतचे बावन्न आमदार फोडले होते. त्यानंतर तीन वर्षे मी महाराष्ट्रात फिरलो आणि त्या आमदारांच्या विरोधात नव्या युवकांना संधी देत त्या बावन्न आमदारांचा पराभव केला होता. मला राज्यातील जनतेवर अभिमान आहे असं म्हणत बंडखोरीच्या मुद्द्यावरून त्यांनी म्हटलं आहे, ज्या लोकांनी विश्वासघात केला आहे त्यांना त्यांची जागा दाखवावी लागणार आहे. त्यांना केवळ पराभूत करायचं नाही तर त्यांचा दारुण पराभव करायचा आहे.